देशाच्या उपराष्ट्रपती पदासाठी झालेल्या निवडणुकीत विजयी झालेले एन डी ए आघाडीचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांनी शुक्रवारी सकाळी उपराष्ट्रपती पदाची शपथ घेतली. सी पी राधाकृष्णन यांना चारशे बावन्न मतं पडली असून इंडिया आघाडीच्या बी सुदर्शन रेड्डी यांचा त्यांनी पराभव केला. सी पी राधाकृष्णन आणि त्यांच्या राजकीय कारकिर्दीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. सी पी राधाकृष्णन यांचा जन्म वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्नला तमिळनाडूतील तिरुपुरममध्ये झाला होता. त्यांनी बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनची पदवी घेतली. त्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे म्हणजेच आर एस एसचे स्वयंसेवक म्हणून त्यांनी सुरुवात केली आणि एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये ते भारतीय जनसंघाच्या राज्य कार्यकारिणी समितीचे सदस्य झाले. सी पी राधाकृष्णन भाजपचे माजी वरिष्ठ नेते आहेत. ते दोन वेळा लोकसभेचे खासदार म्हणून निवडून गेले आहेत. तसंच त्यांनी भाजपच्या तमिळनाडूच्या प्रदेशाध्यक्षाची जबाबदारी देखील सांभाळली आहे. सी पी राधाकृष्णन यांनी दक्षिण भारतात भाजपचा विस्तार करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. तमिळनाडूच्या कोइंबतूर लोकसभा मतदारसंघातून ते दोन वेळा खासदार म्हणून निवडून गेलेत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव असे दोन वेळा ते निवडून गेले होते. मात्र त्यानंतर दोन हजार चार, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना लागोपाठ तीन वेळा कोइंबतूर मतदारसंघातून पराभवाचा सामना करावा लागला होता. फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये त्यांची नियुक्ती झारखंडच्या राज्यपालपदी झाली होती. त्यानंतर जुलै दोन हजार चोवीसमध्ये ते महाराष्ट्राचे राज्यपाल झाले.